कोल्हार खुर्द पाटीलवाडीत व्हॉलीबॉल क्लबतर्फे सुवर्णपदक विजेती कुमारी श्वेताली दत्तात्रय गोपाळे हिच्या सत्कार समारंभानिमित्त भव्य शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन उत्साहात पार पडलं. गाझियाबाद येथे झालेल्या राष्ट्रीय शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेत महाराष्ट्र संघाकडून उत्कृष्ट कामगिरी करत श्वेताली हिने सुवर्णपदकाची चमकदार कमाई केली. तिच्या या यशाचा गौरव करण्यासाठी पाटीलवाडी ग्रामस्थांच्या वतीने तिचा मनापासून सत्कार करण्यात आला. यावेळी पाटीलवाडी व्हॉलीबॉल क्लबच्या वतीने विशेष स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन क्लबचे अध्यक्ष श्री दिलीप गुंजाळ, उपाध्यक्ष सिकंदरभाई इनामदार तसेच सर्व खेळाडू व ग्रामस्थांनी उत्तमरित्या केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष भिकाजी नाना वरपे हे होते, तर मान्यवर म्हणून दादाभाई इनामदार, शब्बीरभाई शेख, प्रतीक पाटील शिरसाट, बेगसाहेब इनामदार, मगर सर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते श्वेतालीचा सत्कार करण्यात आला आणि तिच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. कुमारी श्वेताली हिच्या हस्ते रिबन कापून स्पर्धेचं भव्य उद्घाटन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये एकूण 10 संघांनी उत्साहाने सहभाग घेतला. त्यात किरण डुकरेवाडी, शुभम राहुरी, किरण लोणी, गोगलगाव, दोस्ती हसनापूर, शुभम डुकरेवाडी आणि पाटीलवाडीचे विविध संघ अशा 10 संघांचा समावेश होता. या स्पर्धेची बक्षिसे पुढीलप्रमाणे देण्यात आली. सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर श्री गौरव दत्तात्रय शिरसाट यांनी प्रथम पारितोषिकासाठी रुपये 2100 रुपये, प्रतीक प्रकाश शिरसाट यांनी द्वितीय पारितोषिकासाठी रुपये 1100, तर चिंचोलीचे सर माननीय बंटीभाऊ लाटे यांनी तृतीय पारितोषिकासाठी रुपये 501 तसेच सर्व खेळाडूंसाठी भोजन व्यवस्था उपलब्ध करून दिली. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक राहुरी संघ, द्वितीय पारितोषिक लोणी पोपटराव संघ, तृतीय पारितोषिक डुकरेवाडी संघ हे संघ विजयी झाले. यावेळी दादाभाई इनामदार, प्रतीक पाटील शिरसाट, बेगासाहेब इनामदार, शब्बीर शेख, नवनाथ लोंढे, हसनापूरचे फिरोजभाऊ तांबोळी, सात्रळचे गोकुळभाऊ डुकरे, बलराज डुकरे, गोगलगावचे मगर सर तसेच पाटीलवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी दत्तात्रय गोपाळे यांनी उपस्थित मान्यवर, खेळाडू आणि ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानले. प्रवरा नगरी वार्तासाठी अरुण बोरुडे.
आपले दत्तात्रय गोपाळे यांची मुलगी कुमारी श्वेताली दत्तात्रय गोपाळे हिचं महाराष्ट्राच्या टीममध्ये सिलेक्शन झालं होतं. त्यांनी आपले 44व्या नॅशनल शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेत सुवर्णपदक पटकवलेलं आहे. तिच्या सत्कार निमित्ताने आपण आज पाटीलवाडी इथं हे व्हॉलीबॉलचे मॅचेस ठेवलेले आहे आणि तिचं मी पाटीलवाडीच्या आणि कोल्हार खुर्दच्या सगळ्यांकडून तिचा अभिनंदन करतो आणि तिचा सत्कार करतो असं.
आज या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच व्हॉलीबॉल टीमचे सगळेच सहकारी आणि अत्यंत असं सुवर्णपद जिंकलेली आपण आमची बापूसाहेब दगडू गोपाळे यांची नात, दत्तात्रय बापूसाहेब गोपाळे यांची सुकन्या हिनं जे एक सुवर्णपद जिंकून या पाटीलवाडीचं नाव जे एक आकाशासारखं मोठं करून दाखवलं, त्याबद्दल तिथं मी आपल्या पाटीलवाडी ग्रामस्थाच्या वतीनं स्वागत करतो, तिला धन्यवाद देतो, तिला शुभेच्छा देतो.
आज पाटीलवाडी गावच्या भूषण श्वेताली हिची शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघामध्ये निवड झाली होती. त्या संघाला भारतीय नॅशनल संघामध्ये त्याची निवड झाली त्या संघाची आणि त्यामध्ये सुवर्णपदक पटकावलेलं आहे. खऱ्या अर्थाने अहिल्यानगर जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला त्याचा अभिमान आहे. त्याचबरोबर ती खऱ्या अर्थाने तुमच्या गावातली लेक आहे, याचा खऱ्या अर्थाने पाटीलवाडी गावासाठी अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी तुम्ही तिचा सत्कार केला. सत्कार करत असताना खऱ्या अर्थाने या शाळेमध्ये जाणाऱ्या मुली आहेत, मुलं आहेत, त्यांना प्रेरणा मिळावी की आपल्या शिक्षणाबरोबर खेळाच्या मध्ये सुद्धा या आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी त्याला स्थान आहे आणि अशा संघामध्ये निवड झाल्यानंतर आपला स्वाभिमान, आपल्या गावचा अभिमान हा सगळ्यांना दिसून येतो. या ठिकाणी आमचे मित्र दत्तात्रय गोपाळे हे आम्ही 1995-96चे दहावीचे बॅचचे मित्र आहोत. आजही आमचा ग्रुप एक 70 ते 75 विद्यार्थ्यांचा ग्रुप अजूनही चालू आहे. मैत्री कट्ट्याच्या नावाने ते त्या ठिकाणी सर्व मित्रांना धरून आहे. असा संस्कारित कुटुंबातील ही मुलगी या ठिकाणी मोठी अभिमानाची बात आहे. या ठिकाणी या ताईला आमच्या मैत्री कट्ट्याच्या वतीने तिला भावी आयुष्यासाठी, भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर तिला तुमच्या गावाचं भूषण आहे, तुमच्या गावाचा अभिमान आहे, हे सुद्धा या ठिकाणी नमूद करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी पाटीलवाडी या ठिकाणी ज्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहे, सर्वप्रथम मी पाटीलवाडीकरांचं मनापासून धन्यवाद मानतो. स्पर्धेचं आयोजन हे काळाची गरज आहे आणि त्यानुसार तुम्ही नियोजन केलेलं आहे.
तर त्या ह्या ही घडत असताना आनंदाची बातमी अशी की 44वी नॅशनल शूटिंग व्हॉलीबॉलची स्पर्धा नुकतंच गाझियाबाद या ठिकाणी, उत्तर प्रदेश या ठिकाणी पार पडली होती. या स्पर्धेमध्ये आपला मान आपला अभिमान असलेली ही विद्यार्थिनी कुमारी श्वेताली दत्तात्रय गोपाळे हिची निवड झालेली आहे. तर सर्वप्रथम आपण तिचं टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थी घडत असतात आणि त्याचाच भाग आपला हा ग्रामीण भाग आहे, शेठ ग्रामीण भाग आहे. आणि ह्या ग्रामीण भागामध्ये दादा सांगायला आनंद वाटतो की असे खेळाडू जर तयार होत असेल तर जहीर खानसारखा खेळाडू हा श्रीरामपूरमधूनच गेलेला आहे. त्यानंतर पूनम खेमनर नावाची खेळाडू आहे आपल्या आश्वीची, ग्रामीण भागातलीची, मुंबई इंडियन्समध्ये तिची निवड झाली. असे खेळाडू, दर्जेदार खेळाडू जे घडवण्याचं काम ग्रामीण भागातूनच होणार आहे आणि त्यासाठी ते पुढील वाटचालीसाठी तिला शुभेच्छा देऊया. आणि हे स्पर्धा जे आयोजन करणारे आहे, सिकंदर भैया असतील, बाकीची त्यांची टीम असेल, ग्रामस्थ असतील इथले, या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार, धन्यवाद. खेळाडूने त्यामध्ये प्रतिनिधित्व केलेलं होतं. सोलापूरच्या संघातून प्रथम खेळत होतो तू. सोलापूरमधून खेळून महाराष्ट्राच्या संघामध्ये निवड होणं म्हणजे सोपं नाही. इथं प्रचंड लोकसंख्या आहे आणि त्या लोकसंख्येच्या माध्यमातून हे इतके 93 गेम आहे. आता शालेय स्तरावर आम्ही ज्यावेळेस स्पर्धेचं आयोजन नियोजन करत असतो, 93 गेम आहे. काही काही गेमचे नावंसुद्धा वाचता येणार नाही पालकांना असेल, आम्हालासुद्धा काही गेमचे नाव वाचता येत नाही. इतके गेम या ठिकाणी आहे. पण त्या गेममधून शूटिंग व्हॉलीबॉल हा खेड्यापाड्यात खेळण्याला आहे. म्हणजे पूर्वी काय असायचं, दूध घालून आले खेळायला उतरायचे खेळाडू. गावातून चार दोन शिक्षक असायचे, डॉक्टर असायचे, इतर व्यावसायिक असायचे, शेतकरी असायचे, कष्टकरी लोक राहायचे, ही खेळ खेळायचे आणि त्यातून हा खेळ जोपासला गेलेला आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या अगोदरपासून खेळाची म्हणजे इतिहास आहे. बाबा शेख नावाचे खेळाडू होते, भारताच्या टीमचे कर्णधार होते, ते आपल्या परिसरात धांतरफळचीच होते. प्रचंड मोठा गेम होता त्यांच्याला. म्हणजे ती पिढी आपल्याकडं घडली गेलेली. त्यानंतर मुस्ताक शेख असतील, असे वेगवेगळे अण्णासाहेब तांबे असतील, मी असेल, आमचे पोपटराव गोकुळ शेठ डुकरे असतील, फिरोजभाई, असे वेगवेगळ्या खेळाडूंनी या ठिकाणी योगदान दिले आहे आणि हा खेळ म्हणजे ह्या परिसरामध्ये टिकून आहे. तर पुनश्च एकदा तुझं अभिनंदन. महाराष्ट्राच्या टीममधून खेळणं म्हणजे not a joke. आणि विशेष म्हणजे तिचं त्या खेळत असताना प्रचंड मोठं योगदान दिलेलं असेल, त्यासाठी तिने कष्ट घेतलेले असेल, त्यांचं पालकांचंही त्या पाठीमागं म्हणजे फार मोठी मेहनत आहे, त्यांनी लक्ष दिलेलं आहे, खेळाकडे पाहायचा दृष्टिकोन बदललेला आहे. त्यामुळंच आता त्या मुलींचं आता वर्ल्ड कप जिंकलेलं आहे सध्या. म्हणजे हा काळ बदललेला आहे आणि ते आपण स्वीकारायचं आहे. तर परत एकदा तुला शुभेच्छा, पालकांचंही अभिनंदन.
काय नाव नाव?
धन्यवाद.
एक मिनिट.
कसं लटकायचं ना?
इथंच लावावं लागेल.
हां, इथंच लाव.
काय ते हा जाड झालं. आता श्वेतालीचे वडील आपण जो सत्कार केला, सन्मान केला त्याबद्दल ते आभार व्यक्त करतील.
मी दत्तात्रय गोपाळे, <clears throat> पाटीलवाडी कोल्हार खुर्दाचा एक रहिवासी व्यक्ती आणि त्याप्रमाणे इथे लहानपणापासून जो मोठा झालो तर पाटीलवाडीमधून सगळ्यात मित्रांना आणि ग्रामस्थांना आणि इतर सर्व काही मित्र असेल त्यांना सांगायचा उद्देश असाच आहे का लहानपणापासून जे खेळलं आहे त्याचे काही बाळकडू घेऊन मी पुढं जाऊन आज या माझ्या मुलीने महाराष्ट्र संघात स्थान मिळवले. ते सोलापूर ते जिल्हास्तरीयमधून राज्यासाठी निवड झाली आणि ती तिथून निवड होऊन ती पुढं गाझियाबादला दिल्ली येथे झालेल्या नॅशनल मॅचेससाठी तिची निवड झाली आणि निवडमधून त्यांनी टोटल 27 राज्य इथे खेळायला आली होती आणि महाराष्ट्र संघामध्ये मुलींनी पहिलं सुवर्णपदक पटकावलं आणि त्यामध्ये रँकिंगमध्ये सगळ्यात मला माझा अभिमान वाटतो माझ्या मुलीचा का त्या 27 राज्यामध्ये खेळून संघामध्ये ज्या 12 मुली असतात इतर धरून तर त्या पहिल्या 7 मुलीमध्ये ते रेग्युलर 9च्या 9 मॅच खेळली आणि फायनलसुद्धा खेळली. त्याबद्दल पाटीलवाडीने कोल्हार खुर्द तसेच पाटीलवाडीतल्या ग्रामस्थांनी आज जो सत्कार ठेवला आणि मला सगळ्या म्हणजे मित्रांचा, पाटीलवाडीतल्या सर्व ग्रामस्थांचा खूप आनंद होतो आणि अभिमान वाटतो. त्यांनी माझ्या मुलीचा जो सत्कार ठेवला त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
दत्तू, नाव उपस्थितांचे सांगता येईल ना सगळ्यांचे, टाका बरं व्हॉट्सअप म्हणजे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.